Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टाचे माजी उपनगराध्यक्ष, हातोडाफेक प्रशिक्षक भगवान बोते यांचे नातू साईश्री भक्ती संतोषकुमार राऊत याने एस के इंटरनॅशनल स्कूल रेठरेधरण या विद्यालयात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. लहान वयात साईश्री घवघवीत यश संपादित करीत स्वर्गीय कपिल बोते यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. साईश्री राऊत याने पन्नास मीटर धावणे प्रथम, लांब उडी प्रथम, बॉलफेक प्रथम, बेस्ट हिंदी पोयम प्रथम, बेस्ट डान्सर, पासिंग बॉल प्रथम, लहान मुलांच्या गटात सर्वोत्कृष्ट अशी कामगिरी करून या लहान वयात बक्षिसे मिळवली आहेत. आष्टा पंचक्रोशीतून साईश्री राऊत याच्यावर अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.